दरम्यान राज्यात अनेक ठिकाणी बस सेवेचे तीनतेरा वाजलेले आहेत. अहिल्यानगरमध्ये बसची दुरावस्था पाहायला मिळालेली आहे. 10 दिवसात प्रश्न मार्गी लावण्याचं पालिका आयुक्तांनी आश्वासन दिलंय. कुर्ला येथील बस अपघातानं अवघ्या Maharashtra ला हादरून सोडलंय. राज्यात अनेक ठिकाणी शहर बस सेवेचे तीनतेरा वाजले, तर कधी प्रशिक्षित चालक तर कधी बसेसची दुरावस्था झालेली पाहायला मिळते. सध्या अहिल्यानगर महानगरपालिकेच्या शहर बस सेवेतील बसेसची देखील अशीच काहीशी अवस्था झाली आहे. अनेक बसेसच्या काचा फुटलेल्या आहेत, सीट फाटलेल्या आहेत, पत्रे देखील वाकलेले आहेत, तुटलेले आहेत. मनपाची बस सेवा ही बीओटी तत्वावर एका खासगी कंपनीकडे आहे. संबंधित कंपनी बसची दुरुस्ती करत नाहीये. मनपा ठेकेदाराला पोहोचण्याचं काम करते असा आरोप आता नागरिकांकडून होताना दिसतोय. मनपा आयुक्तांनीही बसेसची दुरावस्था झाल्याचं कबूल केलंय. संबंधित ठेकेदाराला सूचना देऊन 10 दिवसात प्रश्न मार्गी लावू, अन्यथा दंडात्मक कारवाई करू असं म्हटलंय.
प्रवाशांच्या जागेवर पत्रे बाहेर आले आहेत. म्हणजे चालताना बसताना कुठेही पत्रा लागू शकतो, कोणाचे पाय फाटू शकतात, कोणाचे हात फाटू शकतात, काही काहींचे स्टेअरिंग नीट नाही आहेत. आज जर पाहिलं तर या गाड्यांचे टायर सुद्धा नीट नाही आहेत. या गाड्यांची PUC सुद्धा बोगस पद्धतीने काढलेली दिसते. प्रदूषण तर इतकं या गाड्यांपासून होतं की त्याचं जर प्रमाण पाहिलं तर या गाड्या आज बंद करण्याची वेळ आहे. जवळपास 15-15 वर्षाच्या वर या गाड्यांना कालावधी झालेला आहे. रोडवर वाहण्या इतक्या या गाड्या लायक सुद्धा नाही आहेत. परंतु कुठंतरी महानगरपालिका या ठेकेदारांना पोचण्याचं काम करते.
शहर बस सेवेचा जो खाजगी ऑपरेटर आहे, काही गाड्यांची दुरवस्था झालेली दिसून येते, काहीची सीट फाटलेली आहेत, काचा तुटलेल्या आहेत दिसतात, काही ठिकाणी पत्रा डॅमेज झालेला आहे. तातडीने त्या संबंधित ऑपरेटरला आपण सूचना करत आहोत की त्या पुढच्या एक 10 दिवसामध्ये त्या सर्व दुरुस्त करून घ्यावे आणि प्रवाशांना अतिशय चांगल्या पद्धतीच्या सुविधा द्याव्यात असे आपण त्यांना निर्देश देत आहोत. आणि नाही जर त्यांच्याकडून याचं पालन झालं तर आपण त्यांच्यावरती दंडात्मक कारवाई करू.